नमस्कार मित्रांनो, मी रोहित. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावण बाळ सेवानिवृत्ती योजना असेल, अपंगाची पेन्शन आहे, निराधारांची पेन्शन आहे, तर तुम्हाला पेन्शन चालू असेल तर हयातीचा दाखला तुम्हाला काढण्याचे गरज आहे, तरच तुमची पेन्शन चालू राहील. मित्रांनो, हा हयातीचा दाखला तुम्हाला दरवर्षी काढायचा आहे मित्रांनो, कारण आपण जिवंत आहे हे सरकारला दाखवणं गरजेचं आहे. आता नवीन प्रणाली ही जी विकसित करण्यात आलेली आहे, ॲपच्या पद्धतीने तुमच्या मोबाईलमधून तुम्ही हा हयातीचा दाखला काढू शकता. या व्हिडिओमधून हयातीचा दाखला म्हणजेच प्रमाणपत्र कसे काढायचं आहे ते आपण बघूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, दोन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. पहिलं आहे Aadhaar face R D. Aadhaar face R D या नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते फक्त इन्स्टॉल करून ठेवायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर पाठीमागे येऊन दुसरं ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे सत्यापन ॲप्स.
या दोन्ही ॲप्सचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन ते डिस्क्रिप्शनमधून लिंकवर जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे पहा, बेनेसेरे सत्यापन ॲप्स हेच इन्स्टॉल करायचं आहे. अशा प्रकारे इन्स्टॉल होऊन हे आता ओपन करायचं आहे. बघा, भाषा सिलेक्ट करायचं आहे, इंग्लिश किंवा हिंदी यापैकी कोणतीही भाषा सिलेक्ट करा. त्यानंतर प्रोसेस फॉर डिव्हाइस रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डिव्हाइस रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्या ठिकाणी आधार कार्ड, मोबाईल नंबर मागितला जाईल. त्या ठिकाणी कोणाचा पण मोबाईल नंबर, आधार कार्ड टाकू शकतो, आपल्या फॅमिलीमधल्या कोणत्याही व्यक्तीचा किंवा आपला पण टाकला तरी चालेल. त्यानंतर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या आधार कार्डला नंबर लिंक असेल त्या ठिकाणी ओ टी पी येईल. नंतर सबमिट करून ज्या व्यक्तीचं आपण आधार कार्ड नंबर टाकलेला आहे त्या व्यक्तीचं वरती नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली सेल्फ अँड फॅमिली या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर खाली येऊन या ठिकाणी टिक करून खाली स्कॅन या बटनावर क्लिक केल्यानंतर ज्या व्यक्तीचं आपण आधार कार्ड टाकलेले आहे त्याचं फेस स्कॅन केलं जाईल. त्या ठिकाणी फेस स्कॅन केला जाईल. या ठिकाणी येस करायचं आहे. ज्याचा आधार कार्ड नंबर होता त्या ठिक त्या व्यक्तीने या सर्कलमध्ये बघायचं आहे आणि डोळे चालू बंद करायचं आहे. आपला फेस तिथे स्कॅन केला जाईल. त्यानंतर डिव्हाइस रजिस्ट्रेशन आपला सक्सेसफुल होईल. आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचं ऑप्शन दिसेल, क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेंटर गव्हर्नमेंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला पुढे ऑप्शन येतील. पहा, नॅशनल सोशल असिस्टंट प्रोग्राम या ऑप्शनवर क्लिक करून दोन ऑप्शन येतील. बघा, पहा, पहिला जो ऑप्शन आहे बेनिफिशरी व्हेरिफिकेशन या बटनावर क्लिक करून या ठिकाणी ज्या व्यक्तीचा दाखला काढायचा आहे त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर आणि खाली मोबाईल नंबर ॲड करायचा आहे. ज्या व्यक्तीचा हयातीचा दाखला काढायचा आहे, ज्या व्यक्तीला पेन्शन मिळतोय त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून ओ टी पी येईल त्या नंबरवर, तो ओ टी पी इथे ॲड करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सोपी प्रोसेस आहे. बघा, बेनिफिशरी व्हॅलिड असंच आलं पाहिजे ग्रीन याच्यामध्ये, तरच तुम्ही हयातीचा दाखला काढू शकता त्या व्यक्तीचा. या व्यतिरिक्त वेगळं काही येत असेल तर तो दाखला काढू शकत नाही. आणि लक्षात ठेवा, पुणे आणि अहिल्यानगरचं दोन जिल्हे आहेत, त्यांचं चालू नाही आहे. चालू झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ॲक्सेप्ट करून स्कॅन बटनावर क्लिक करायचं आहे. स्कॅन बटनावर क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला दोन ऑप्शन येतील, फेस कॅप्चर आणि फिंगर प्रिंट. ज्याच्या कोणाचा फिंगर येत नसेल त्यांना फेस कॅप्चर ऑप्शन आहे, त्या ठिकाणी क्लिक करून बॅक कॅमेऱ्याने आपण आपला फेस स्कॅन करू शकतो. बॅक कॅमेरा चालू करून त्यांना त्यांचा फेस स्कॅन करायचा आहे, त्यांना डोळे चालू बंद करायला लावायचं आहे. त्या ठिकाणी आपोआप ग्रीन कलरची बॉर्डर येईल, तेव्हा के वाय सी सक्सेसफुल होईल. त्यानंतर तुम्ही पुढे येऊ शकता. पहा, आपण बघू शकता की आपलं काम झालेलं आहे, आपली के वाय सी कंप्लीट झाली, जे काही सर्टिफिकेट आहे ते जनरेट झालेलं आहे. तुमचं त्या ठिकाणी नाव घेऊन दिसेल, त्यांनी कधी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते तारीख दिसेल, तुमची कोणती स्कीम आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर दिसेल, त्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर, कोणती स्कीम आहे ते दिसेल, सगळी माहिती तुम्हाला दिसेल. आता ही झाली आपली पहिली स्टेप. त्यानंतर आता सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड कसं करायचं, पाठीमागे येऊन तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये व्ह्यू बेनिफिशरी सर्टिफिकेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला आता पुढे I D विचारेल, तुम्हाला एस एम एस सुद्धा आला असेल, त्या ठिकाणी I D number आलेला असेल तुमचा.
ज्या व्यक्तीची आपण के वाय सी केलेली आहे त्या व्यक्तीच्या मोबाईल नंबरवर हा I D क्रमांक आलेला असतो. B C A I D हा क्रमांक असतो. तो I D या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता पुन्हा एकदा सांगतो, बी सी I D कुठे येणार आहे. ज्या व्यक्तीचा तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावर सबमिट केल्यानंतर वन टाइम पासवर्ड तुम्हाला विचारला जाईल.
I D number येणार आहे.
तो वन टाइम पासवर्ड ज्या व्यक्तीच्या मोबाईल नंबर आपण दिलेला आहे त्याच व्यक्तीच्या मोबाईलवर नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट आपल्याला काढणं खूप गरजेचं आहे.
त्यासाठी.
आपण ही प्रोसेस बघतोय. तुम्ही पाहू शकता जे काही आपलं सर्टिफिकेट आहे ते येथे जनरेट झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला के वाय सी करायचं आहे. ही के वाय सी केल्यानंतर तुम्हाला जे काही पंधराशे रुपये मिळत होते ते कोणत्याही योजनेचे असो ते तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, आपल्या मित्रांना शेअर करा. अशा प्रकारची जर के वाय सी केली नाही तर तुमची जी पेन्शन आहे ती बंद होईल, हे लक्षात ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.